नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेत सायली आपल्याला एक सुंदर अशी सून म्हणून दिसून येते. साडी घातलेली सोज्वळ सुंदर संस्कारी अशी सून दिसून येते. परंतु आता Jui Gadkari आपल्याला या मालिकेत दिसत अशी, कारण आता आपल्याला माहीत आहे सायली जी आहे ती सुभेदारांचं घर सोडून गेली आहे, त्यामुळे ती आता मधुभाऊंकडे जाऊन राहत आहे आणि मधुभाऊंकडे गेल्यामुळे आता ती ड्रेसमध्ये आपल्याला दिसणार आहे. म्हणजे सायलीचा जो लूक आहे तो पूर्णपणे बदलून आपल्याला आता या मालिकेमध्ये दिसणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आता सायली आपल्याला लवकर आधीसारखी दिसणार नाही आहे. त्यामुळे आधीच्या सायलीला म्हणजे साडी घातलेली सुंदर सोज्वळ संस्कारी सायली हिला तुम्ही मिस कराल का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि आता मधुभाऊंची मुलगी म्हणून सायली सगळीकडे वावरणार आहे, कारण की मधुभाऊंनी अर्जुनसोबत बोलण्यास सायलीला नकार दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही माल तुम्हाला ही मालिका आवडते का, त्याचप्रमाणे सायली अडोळी आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि मालिकेचे असेच अपडेट्स लवकरात लवकर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.